भारतीय हवामान खात्यानं केरळमध्ये monsoon चं आगमन झालं अशी अपडेट दिली. त्यानंतर त्यांनी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये monsoon आला. त्यानंतर शेतकऱ्यांना काही ठिकाणी monsoon पोहोचलाच नव्हता महाराष्ट्राच्या भागामध्ये, त्या ठिकाणी पूर्वमोसमी पावसावरच शेतकऱ्यांनी पेरण्या करून टाकल्या. नंतर पावसानं उघडीप दिली आणि आता शेतकरी वरती पाहतायत आणि ज्यांनी पेरण्या केल्या ते शेतकरी जोर लावून म्हणतायत की भारतीय हवामान खात्याचा अंदाज चुकला आणि ज्या शेतकऱ्यांच्या पेरण्या राहिल्यात ते सुद्धा पावसाची वाट बघतायत आणि ते सुद्धा म्हणतायत की जूनमध्ये भारतीय हवामान खात्यानं चांगला पाऊस सांगितला होता, मग तो चांगला पाऊस का पडत नाही? याचा अर्थ त्यांचंही म्हणणं आहे की भारतीय हवामान खात्याचा अंदाज चुकला. मग नेमका भारतीय हवामान खात्याचा अंदाज चुकला की शेतकरी चुकला हे आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर शेतकऱ्यांना नेमकी माहिती पाहिजे की पाऊस कधी सुरू होणार आहे आणि किती दिवस पाऊस पडणार आहे, पेरण्या कधी करायच्यात, याच्या सुद्धा मी थोडक्यात बोलणार आहे. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आता सगळ्यात पहिला मुद्दा लक्षात घ्या, मान म्हणजे भारतीय हवामान खात्यानं सांगितल्याप्रमाणे monsoon हा भारतात दाखल झाला, त्यानंतर त्याचा प्रवास हा कर्नाटक मार्गे त्या ठिकाणी महाराष्ट्रात झाला आणि दरवेळेस monsoon हा कर्नाटकमध्ये थपकत असतो, म्हणजे तो कमकुवत होत असतो. तर तो तसं न होता तो थेट महाराष्ट्रामध्ये आला. महाराष्ट्रामध्ये येऊन तो पार इकडं आपल्या गुजरातपर्यंत गेला, जळगाव खानदेशचा काही भाग, त्याच्यानंतर धुळ्याचा काही भाग, त्याच्यानंतर इकडं अकोल्यातलं पुसद, अशा बऱ्याचशा ठिकाणी तो पसरला आणि नंतर तो कमकुवत झाला, नंतर तो थबकला. आता भारतीय हवामान खात्याच्या शास्त्रज्ञांच्या मते जो काय हवामान आहे किंवा जो काय monsoon येतो तो monsoon असतो क्रिकेटच्या बॅट्समन सारखा. क्रिकेटचा बॅट्समन एकदा पिचवर आल्यानंतर तो लगेच छक्के चौके मारायला सुरुवात करत नाही, तो आधी सेट होतो. त्याच पद्धतीनं जूनमध्ये हा पाऊस किंवा हा monsoon सेट होतो आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की शेतकऱ्यांनी जो काय monsoon पूर्व किंवा थोड्याफार monsoon च्या सरी पसरल्या किंवा कोसळल्या त्याच्यावर ज्या शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी पेरणी केली ती त्यांनी चूक केलेली आहे, कारण की तो पाऊस किंवा तो monsoon च्या सरी कोसळलेल्या होत्या त्या ढेकळं सवान करण्यासाठी होत्या, त्या monsoon म्हणजे शेताच्या पूर्व मशागतीसाठी होत्या आणि त्या ठिकाणी ज्यांनी पेरणीची गडबड केली त्यांना आता वरती बघावं लागू राहिलं, अशा पद्धतीचं आहे. म्हणजेच एक तर याच्यामध्ये शेजाऱ्याचं कधीच ऐकायला पाहिजे नाही. शेजाऱ्याची आणि तुमची परिस्थिती सारखी नसते. शेजारी कधी धनदांडगा असतो, कधी त्याच्याकडे स्प्रिंकलरची ठिबकची व्यवस्था असते, त्याच्या कधीच नांदी लागू नका आणि तुमची पेरणी करू नका. त्यामुळे भारतीय हवामान खात्याचा अंदाज बरोबरच होता आणि तो तशा पद्धतीनंच आलेला आहे. फक्त त्याचं जे काय सक्रिय होणं आणि एकंदर त्याला प्रतिकूल परिस्थिती सध्या निर्माण झालेली आहे ती अनुकूल परिस्थिती निर्माण होणं हे सगळ्यात महत्वाचं आहे. आता तुम्ही म्हणसाल की पाऊस कधी पडणार आहे ते सांगा, तर त्याच्यासाठीची स्थिती निर्माण झालेली आहे आणि बावीस जून पासून तर तीस जून पर्यंत त्या ठिकाणी पावसाची दाट शक्यता आहे. किंबहुना ज्यांच्या पेरण्या झालेल्या आहेत त्यांना बावीस ते तेवीस चा पाऊस त्या ठिकाणी पडेल आणि त्यांच्या पेरण्या वाचवेल, दुबार पेरणीच्या संकटातून त्यांना वाचवेल. आणि ज्यांच्या पेरण्या राहिल्यात त्यांच्यासाठी पंचवीस ते तीस जूनचा पाऊस त्या ठिकाणी त्यांच्या पेरण्या करून जाईल, अशा पद्धतीची परिस्थिती आहे. आता तुम्ही म्हणसाल की जुलैमध्ये कसा त्या ठिकाणी पाऊस असणार आहे, तर ला निनाची जी स्थिती आहे सध्या अल निनोचा प्रभाव दिसतो आहे.
तीस जून पर्यंत अल्निनो आपल्याला दिसतो आहे. तीस जून नंतर एक तर लानिना सुरुवात होईल किंवा अल्निनो आणि ला निनाच्या मधातली फेज सुरुवात होईल. अल्निनो आणि ला निनाच्या मधातली फेज जरी आली तरी ती पावसासाठी अनुकूल असते आणि ला निना जर आला तर मग धुवाधार पावसाची बॅटिंग आपल्याला बघायला मिळू शकते. एकंदर जूनच्या एंडिंग पासून तर सप्टेंबर पर्यंत जे काय पावसाचं अनुमान आहे ते सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडणार अशा पद्धतीचं आहे. तेवीस तारखेपासून पावसाची शक्यता काय आहे तर गुजरातच्या किनारपट्टीमध्ये त्या ठिकाणी कमी दाबाचे क्षेत्र निर्माण झालेलं आहे आणि ती आपल्यासाठी जमेची बाजू आहे. त्याचबरोबर नैऋत्येकडनं ईशान्येकडे अरबी समुद्रातून जे वारे व्हायला पाहिजे ती सुद्धा प्रणाली पॉझिटिव्ह दिसते आहे आणि ती सुद्धा एक जमेची बाजू आहे, ज्याच्यामुळे जूनचा शेवटचा आठवडा हा चांगल्या पावसाचा असणार आहे. त्यामुळं पेरणी करताना एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, पंधरा ते वीस सेंटीमीटर इतकी ओल जोपर्यंत जमिनीमध्ये भेटणार नाही तोपर्यंत पेरणी करायची नाही. पंधरा ते वीस सेंटीमीटर म्हणजे जवळपास आपली एक हितभर आपण म्हणू शकतो, हिताला थोडी कमी, तर तितकी ओल जर आपल्याला मिळाली तर आपण पेरणी केल्यानंतर आपल्या बियाण्याचं जर्मिनेशन होतं आणि उगून आलेलं बियाणं दहा ते पंधरा दिवस त्या ठिकाणी ते पीक तग धरून राहतं आणि दहा ते पंधरा दिवसामध्ये एखादं सटकार का होईना पाऊस त्या ठिकाणी पडतो. दुबार पेरणीचं संकट शेतकऱ्यावर ओढवत नाही. अशा पद्धतीची monsoon चे अपडेट आणि विश्लेषण होतं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटलाय कमेंट्स करून सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. शेवटी मी हवामान तज्ज्ञ नाही, भारतीय हवामान खात्याच्या अपडेट तुमच्यापर्यंत सोप्या भाषेत पोहोचवणारा तुमचा एक मित्र आहे. धन्यवाद.